नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, नवरात्र उत्सवाच्या आधीच हा भत्ता वाढला, पगारात होणार बंपर वाढ. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी असलेली ही गुड न्यूज काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, नवरात्र उत्सवाच्या आधीच हा भत्ता वाढला, पगारात होणार बंपर वाढ. या वर्षी मार्चमध्ये जानेवारी जून दोन हजार चोवीस या कालावधीसाठी डीएमध्ये पन्नास टक्क्यांनी वाढ करण्यात आली होती. यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे वेगवेगळे भत्ते वाढलेत. चार जुलै दोन हजार चोवीस रोजी कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने ही माहिती देणारे परिपत्रक जे आहे ते परिपत्रक जारी केले होते. बघा, सेवन पे कमिशन काय आहे. ऑक्टोबर महिन्याची सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसांनी नवरात्र उत्सव, विजयादशमी आणि दिवाळीचा दिवाळीचा मोठा सण येणार आहे. दरम्यान दिवाळीपूर्वीच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी हाती आली आहे. या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी रोड मायलेज भत्ता सुधारित करण्यात आला असून त्याचा लाभ पात्र लाभार्थी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. बघा, ऑक्टोबर महिन्याची कशा पद्धतीने या ठिकाणी सुरुवात झालेला आहे आणि एकूणच जे काही सण आहेत त्या सणाची या ठिकाणी माहिती देण्यात आलेला आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की या वर्षाच्या सुरुवातीला सरकारने केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात पन्नास टक्क्यांनी वाढ केली होती, ज्यामुळे तेरा इतर भत्ते आपोआप सुधारले गेले आणि पंचवीस टक्क्यांनी वाढले होते. दरम्यान दरम्यान आता भारतातील केंद्र सरकारचे कर्मचाऱ्यांचा ते वापरत असलेल्या वाहतूक आणि ते राहत असलेल्या शहरांवर अवलंबून असणारा रोड मायलेज भत्ता, ज्याला आपण आर एम ए म्हणतो, हे देखील वाढवण्यात आला आहे. या भत्त्यासाठी जे कर्मचारी पात्र असतील त्यांना याचा लाभ मिळणार आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना पदानुसार वेगवेगळे भत्ते मिळतात आणि केंद्र सरकारच्या सर्वच कर्मचाऱ्याला सर्व भत्ते मिळत नाहीत. यानुसार आता भारतीय लष्करातील अधिकाऱ्यांसाठी रोड मायलेज भत्ता सुधारित करण्यात आला आहे. यामुळे सदर अधिकाऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. डी ए म्हणजेच महागाई भत्ता पन्नास टक्के वाढवल्यानंतर सक्षम प्राधिकरणाने आता तात्काळ प्रभावाने आर एम ए म्हणजे रोड मायलेज भत्ता लागू करण्यास मान्यता दिली आहे. भारतीय लष्करातील अधिकाऱ्यांसाठी हा भत्ता या ठिकाणी वाढवण्यात आला आहे. या वर्षी मार्चमध्ये जानेवारी जून दोन हजार चोवीस या कालावधीसाठी डी एमध्ये पन्नास टक्क्यांनी वाढ करण्यात आली होती. यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे वेगवेगळे भत्ते वाढवलेत.
वाढले. चार जुलै दोन हजार चोवीस रोजी कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने ही माहिती देणारे परिपत्रक जारी केले होते. बघा, सरकारी कर्मचाऱ्यांचे खालील भत्ते वाढलेत. कोणकोणते भत्ते वाढलेले आहेत बघा. सरकारी कर्मचाऱ्यांचे through location allowances, conveyance allowances, special allowances for children of human with disabilities, children education allowances, house rent allowances or H R A, hotel accommodations, reimb reimbursement of travelling charges for travel within the city. बघा, reimb reimbursement for of food charges, lump sum amount or daily allowances, dress allowances, special duty allowances and and deputations duty allowances. अशा पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांचे हे खालीलप्रमाणे दिलेले जे भत्ते आहेत ते भत्ते वाढवण्यात आलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी सेवन पे कमिशन काय आहे, म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही गुड न्यूज, पगारात होणार बंपर वाढ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.